सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आपल्या देशाला जगामध्ये एक नंबर हे दोन हजार सत्तेचाळीस साली नेण्याचं स्वप्न सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी पाहिलेलं आहे.
प्रश्न घ्या आता.
यासाठी केंद्रामध्ये नीती आयोगाची स्थापना केलेली आहे, तर राज्यामध्ये मित्रा या संस्थेची स्थापना केलेली आहे. अध्यक्ष महोदय, मित्राच्या माध्यमातून कोल्हापूरला शाश्वत विकास परिषद घेण्यात आली, ती foundry, textile, agriculture, I T आणि टुरिझम या पाच सेक्टरमध्ये घेण्यात आली. अध्यक्ष महोदय, मित्राच्या माध्यमातून डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटर्जी प्लॅन जो आखलेला आहे, महास्ट्राईड प्रकल्प आपण आखलेला आहे, त्याचं नागपूरला I I एमला उद्घाटन देखील झालेलं आहे.
होती याच्यात होती याच्यात.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय महास्ट्राईड प्रकल्पाच्या माध्यमातून आज जिल्ह्यातील विकासाची क्षमता ओळखून प्रत्येक जिल्ह्यात स्ट्रॅटेजिक प्लॅन राबवताना I T क्षेत्राशी संबंधित असणारा डेटा डेटा सेंटर तयार करण्याचे नियोजन शासनानं केलेलं आहे. आणि या डेटा सेंटर सोबतच I T क्षेत्राशी संबंधित पायाभूत सोयीसुविधा प्रत्येक जिल्ह्यात निर्माण निर्माण झाल्यास I T क्षेत्र चांगल्या पद्धतीने तयार होईल.
क्षीरसागर साहेब, पॉइंटेड प्रश्न घ्या, वेळ नाही. हा,
अध्यक्ष महोदय, माझे या ठिकाणी दोन तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत. कोल्हापूरमध्ये शेंडा पार्कमध्ये आरोग्य आणि कृषी विभागाची जागा आहे, जी I T सह विविध विभागांना देण्याचा प्रस्ताव शासनाच्या दरबारी या ठिकाणी आहे. गेले अनेक दिवस हा प्रस्ताव या ठिकाणी पडून आहे, पण याचा कुठला निर्णय झालेला नाही आहे. अधिवेशन संपल्या संपल्या तातडीनं या ठिकाणी पहिल्याच आठवड्यात या संदर्भात सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे हा प्रस्ताव आहे, ही बैठक घेऊन कोल्हापुरात I T I T क्षेत्रासाठी किंवा I T पार्कसाठी दोनशे एकर जागा या ठिकाणी वितरित करण्यात येईल का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय असा आहे की गेल्या ब्याऐंशी वर्षामध्ये कोल्हापूर शहराची हद्दवाढ न झाल्यामुळं या ठिकाणी I T नाही विविध सेक्टरला कुठल्याच सेक्टरला जागा मिळत नाही, त्यामुळे हद्दवाढ देखील तातडीनं करण्यात येईल का?
चला मंत्री महोदय, मंत्री महोदय
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी कोल्हापूर येथील शेंडा येथे I T पार्कची मागणी केलेली आहे.
थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य दादा यांनी चार दहा दोन हजार तेवीस आणि एक चार दोन हजार पंचवीस रोजी बैठक घेऊन या संदर्भात जे कलेक्टरला निर्देश दिलेले आहेत.
बारा मग बैठक घ्या, सांगा बैठकीत जाहीर करा.
यापैकी अध्यक्ष महोदय, जिल्हाधिकाऱ्यांकडे आपण मागणी केलेली आहे चौतीस पॉईंट शहाऐंशी शहात्तर हेक्टर एवढी जमीन ही आपण मागितलेली आहे. ही जमीन, सदर जमीन ही कृषी विद्यापीठाची आहे आणि कृषी विद्यापीठांची मागणी आहे की याच्या जागी आम्हाला दुसरी जमीन देण्यात यावं. मी थोडंसं आपल्याला माहिती देतो. त्यांना तीनच्या तार तीन ते चार तालुक्यातली जागा त्यांना दाखवलेली आहे, परंतु त्यांना जी सांगरुल या तालुक्या तालुका करवीर येथील गट नंबर दोन हजार एकवीस ऑब्लिक एक ही जागा तीन एकोणचाळीस हेक्टर ही त्यांना आवडलेली आहे आणि सदर जागा ही फॉरेस्टची असल्यामुळे त्याला डिफॉरेस्टेशन करणं आवश्यक आहे अध्यक्ष महोदय.
थोडक्यात मंत्री महोदय,
म्हणून कलेक्टर साहेबांकडे आपण एम I D C मार्फत ते प्रस्ताव पाठवणार आहे की ही जागा त्यांना देण्यात यावं आणि त्याला प-, तीन मी, मी बोलतो बोल त्याच्यावर येतो, येतो येतो त्याच्यावर.
एक बैठक घ्या ना मंत्री महोदय. मंत्री महोदय, ओ मंत्री महोदय, एक बैठकीचं आयोजन करा आणि तुम्ही पुढे जाऊया आपण.